जवळच्या उमराच्या वाडीत शिवानी राहायची. आठ नऊ वर्षांची शिवानी होती भारी चतुर. शाळा, घर, शेत व बाजार येथील मुले माणसे तिच्यावर खुश असायचे. रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार भरायचा, तर शेतातील भाजी विकायला शिवानीचे आई बाबा जायचे. सोबत सुट्टीमुळे सोबत शिवानीही जायची. शिवानी आई बाबांना हिशोबात मदत करायची आणि बाजारात मधून मधून चक्कर मारायची. भजी किंवा भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग. एका रविवारी अशीच फिरत फिरत ती मिठाईच्या दुकानापाशी आली. मिठाई पास ती सहज उभी होती. मिठाई ले लो, ताजी ताजी मिठाई. हलवाई तिच्याकडे पाहत होता. तो गल्ल्यावरून उठून तिच्याकडे आला. ए मुली, चल पैसे काढ.
कसले पैसे?
मगापासून माझ्या मिठाईचा वास घेतेस, त्याचे पैसे.
अहो, पण मिठाईचा वास तर येणारच ना, म्हणून काय वासाचे पैसे द्यायचे?
पैसे दिलेच पाहिजे.
मी नाही देणार.
पैसे दिलेच पाहिजे.
मी नाही देणार.
माझ्या मिठाईच्या वासाचे पैसे दिलेच पाहिजे.
मी नाही देणार.
काय माणूस आहे हा, नेहमी असाच काहीतरी विचित्र वागतो. वासाचे पैसे खुळाच दिसते. शिवानीला काहीतरी सुचले.
ठीक आहे, थांबा, मी पैसे घेऊन येते. आई, भाजी विकून आलेल्या चिल्लर पैशांची थैली दे ग मला. का ग, काय झालं, कशाला पाहिजे? अगं, ती एक गंमत आहे, तू पण चल. मिळाले पैसे?
कसले पैसे कुठं मिळाले?
अहो, मी तुमच्याकडून काय घेतला? मिठाईचा वास. मग त्याची किंमत काय असणार? पैशांचा आवाज, बरोबर की नाही?
बरोबर. आता हलवायचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. शिवानी मात्र ऐटीत चिल्लर पैशांची पिशवी घेऊन निघाली. धन्यवाद.